ब्रेकनंतर स्वागत. बातमी मालेगावातून आहे. मालेगावात एका चोवीस वर्षीय नराधमाने एका तीन वर्षीय मुलावरती माफ करा मुलीवरती अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केल्याची संतापजनक घटना समोर आलेली आहे. मालेगावच्या डोंगराळे या ठिकाणी संतापजनक घटना घडलेली असून पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. चोवीस वर्षीय नराधमाने तीन वर्षीय मुलीवरती अत्याचार करत तिचा दगडाने ठेचून निर्घृणपणे खून केलाय. या संतापजनक घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. तर संजय खैरनार असं या आरोपीचं नाव असून पोलिसांनी सध्या त्याला अटक करून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेमुळे नातेवाईक आणि गावातील लोकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. दरम्यान आरोपी तरुणाला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी संतप्त ग्रामस्थ करतायत.
निश्चितपणे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी केली जाईल. अशा प्रकारची मानसिकता असलेले हे जे लोक आहेत यांची मानसिकता ठेचण्याचं काम हे निश्चितपणे सरकार करेल.
नाही, हा या गोष्टीचा अर्थातच आपण जाहीर निषेधच केला पाहिजे. याची पारदर्शक तातडीने इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि ही प्रवृत्ती आपण ठेचून काढली पाहिजे आणि महिला आणि मुलांची सुरक्षितता ही आपल्या सगळ्यांचीच आणि त्याहून सरकारची जास्त जबाबदारी आहे. आपण बघताय महाराष्ट्रामध्ये आणि त्यातून पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढ होताना आपल्याला या क्राईममध्ये दिसते आणि हा माझा डेटा नाही, भारत सरकारचा डेटा सांगतोय. त्याच्यामुळे हा विषय अतिशय चिंताजनक आहे.
जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
अशा राक्षसी मनोवृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. आम्ही पीडित कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत. या प्रकरणात त्या चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून देवाभाऊंच्या नेतृत्वात सरकार सर्वतोपरी मदत करणार आहे. पीडित कुटुंबियांना चांगल्यात चांगला वकील देऊन फास्टट्रॅकवर केस चालवली जाईल आणि त्या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
अंब